लाडकी बहिण E-KYC शिफारसपत्र या महिलांसाठी लागू होय. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. आपण या ठिकाणी शिफारस पत्रसुद्धा पाहणार आहोत, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या वेबसाईटवरती गेल्यानंतर एक महत्त्वपूर्ण सूचना आलेली आहे आणि याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला ई-केवायसीसुद्धा करायचे आहे. तर ई-केवायसी प्रक्रिया राबवत असताना लाभार्थ्याकडून पर्याय निवडताना संभ्रम असल्यामुळे ई-केवायसी करताना चुका झाल्या असल्यास किंवा पती किंवा वडील ह्यात नसलेल्या तसेच घटस्फोटित लाभार्थ्यांची ई-केवायसी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी किंवा अद्याप ई-केवायसी प्रक्रिया पूर्ण केली नसल्यास इथे क्लिक करा. म्हणजे याच्यावरती क्लिक करून तुम्हाला या ठिकाणी केवायसी करायचे आहे. तर नोट या ठिकाणी दिलेली आहे, ही एक वेळ सुधारणा करण्याची अंतिम संधी म्हणजे वन टाईम एडिट ऑप्शन असून हा पर्याय दिनांक 31/12/2025 पर्यंत उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. आता या लाडक्या बहिणीला ज्याच्यामध्ये पती किंवा वडील ह्यात नाहीत किंवा घटस्फोट झालेला आहे, त्याची जी कागदं वगैरे आहेत, कागदपत्र अंगणवाडी सेविकाकडे यांच्याकडे जमा करायचं आहे आणि त्याच्यासोबत एक शिफारसपत्रसुद्धा जोडायचं आहे. ते शिफारसपत्र आपण यापुढे पाहणार आहोत. लक्षात ठेवा लाडक्या बहिणींनो, जर संबंधित वृद्ध लाभार्थ्याचे पती पत्नी ह्यात नाहीत किंवा घटस्फोटित आहेत, त्यांनी 31 डिसेंबर 2025 पर्यंत अंगणवाडी सेवा अहवाल सादर करायचा आहे आणि सादर केला नाही तर संबंधित लाभार्थ्यांचे ई-केवायसी प्रमाणित मानले जाणार नाही आणि ई-केवायसी अपूर्ण मानली जाईल. तर लाडक्या बहिणींनो, हे आहे शिफारसपत्र. या ठिकाणी मी या म्हणजे अंगणवाडी सेविका, अंगणवाडी केंद्राचे नाव, या ठिकाणी जे अंगणवाडी सेविका आहे त्यांचं नाव येणार, अंगणवाडी केंद्राचं नाव या ठिकाणी येणार, त्याच्यानंतर तालुका येणार, जिल्हा येणार. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत अर्जदार श्रीमती म्हणजे त्या ठिकाणी ज्या महिलांचं तुम्हाला या ठिकाणी जमा करायचं आहे त्यांचं नाव या ठिकाणी येणार. आधार क्रमांक तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. त्याच्यानंतर पतीचं मृत्यू प्रमाणपत्र, वडिलांचं मृत्यू प्रमाणपत्र, मान्य न्यायालयाचा आदेश लागू असेल याची मी तपासणी केलेली असून त्यामध्ये सदर लाभार्थी महिलेच्या पती किंवा वडील यांचा मृत्यू झाल्यामुळे त्यांचे आधार क्रमांक OTP प्राप्त होण्यास अडचण निर्माण झाली आहे. सदर बाबतीची मी खात्री केली असून संबंधित लाभार्थ्याचे पती अथवा वडील यांची ई-केवायसी करण्यापासून सूट देण्यात यावी अशी शिफारस करीत आहे. तर हे अशा प्रकारचं शिफारसपत्र आहे.
त्याच्यानंतर खालच्या साईडला अंगणवाडी सेविकाचं नाव येणार आहे, अंगणवाडी केंद्राचं नाव येणार आहे, तालुका कुठला येणार आहे, जिल्हा कुठला येणार आहे, प्रति बाल विकास प्रकल्प अधिकारी तालुका या ठिकाणी टाकायचा आहे, जिल्हा टाकायचा आहे, बाल विकास प्रकल्प अधिकारी सही व शिक्का या ठिकाणी ते देणार आहेत. आणि याच्यानंतरच तुम्हाला यासोबत मृत्यू प्रमाणपत्र किंवा घटस्फोट झालेला असला तर त्याचं प्रमाणपत्र, या ठिकाणी तुम्हाला पतीचं मृत्यू प्रमाणपत्र, त्या त्या महिलांच्या पात्रतेनुसार या ठिकाणी अंगणवाडी सेविकाकडे हे शिफारसपत्र, त्याच्यानंतर ते सर्व कागदपत्र तुम्हाला या ठिकाणी जोडून जमा करायचं आहे. त्याच्याच नंतर तुमची ई-KYC ही काही दिवसामध्ये पूर्ण होऊन जाईल. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Today Marathi Raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.